R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
Nagnath महाराजांच्या यात्रेचा विक्रमी उत्साह, फुलवाडी नगरीत भक्तीचा महासागर. फुलवाडी येथील ग्रामदैवत श्री नागनाथ महाराजांची पारंपरिक यात्रा यंदा अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाली. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे यात्रेला यंदा विक्रमी स्वरूप प्राप्त झाले, ज्यामुळे संपूर्ण फुलवाडी नगरी भक्तिरसात न्हावून निघाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी. पहाटेपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. जय नागनाथ महाराज या जयघोषाने संपूर्ण गाव अक्षरशः दुमदुमले होते. राज्याच्या विविध भागांतून आलेल्या भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावत नागनाथ महाराजांच्या चरणी लीन झाले. विशेषतः महिलांची आणि वृद्धांची सोय लक्षात घेऊन मंदिर समितीने स्वतंत्र रांगेची उत्तम व्यवस्था केली होती, ज्यामुळे भाविकांना सुलभ दर्शन घेणे शक्य झाले. पारंपरिक विधी आणि भव्य सोहळा. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेत महापूजा, अभिषेक, अन्नदान आणि पालखी सोहळा भव्य स्वरूपात पार पडला. सकाळी वेदमंत्रांच्या गजरात महाराजांची विधिवत पूजा करण्यात आली. दुपारनंतर निघालेल्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. यात्रेच्या निमित्ताने गावात विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या गोंधळी नृत्य, पवाडे आणि भक्तिगीतांनी यात्रेतील वातावरण अधिक मंगलमय केले. भक्तांनी दर्शन घेऊन आपले नवस फेडत नागनाथ महाराजांच्या चरणी आपल्या मनोकामना व्यक्त केल्या. बाजारपेठेतही उत्साह. यात्रेनिमित्त गावात विविध व्यापारी, फिरते विक्रेते आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल लागल्याने बाजारपेठेतही मोठी उलाढाल झाली. यात्रेच्या अनुषंगाने सुरक्षा व शिस्तीकरिता पोलीस तसेच ग्राम समितीच्या सदस्यांनी देखील उत्तम व्यवस्थापन केले होते, ज्यामुळे यात्रा शांततेत पार पडली. महाप्रसादाचा लाभ. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा हजारो भक्तांनी अत्यंत श्रद्धेने लाभ घेतला. यात्रेला मिळालेल्या उत्स्फूर्त आणि विक्रमी प्रतिसादामुळे फुलवाडी गावात समाधानाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, R K twenty four news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी मुख्य संपादक राहुल कांबळे. आपल्यासोबत काही भाविक आहेत. आपण आलेलो आहेत नागनाथ महाराजांच्या या यात्रा आहे. या यात्रेनिमित्त यात्रेनिमित्त आपण भाविकांची काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत भाविक काही भाविक आहेत. काय सांगाल मंदिराबद्दल?
हॅलो, मी आज दहा वर्षापासून येतो. मी आरळे खुर्दचा आहे आणि माझी विशेष म्हणजे इथं पंच कमिटी पण चांगली समजते. पुन्हा नंतर नागनाथ मंदिर आहे, व्यवस्था व्यव- जेवणखाना आहे, सगळं वट आहे, झोपाची व्यवस्था आहे, सगळं वट. मी या दहा वर्षापासून येतो.
असं मंदिराबद्दल काय असं विशेष विशेष
मंदिरामध्ये इथे असे भाविक लोक भरपूर जागी येते. फुलवाडी येते, फुलवाडी म्हणजे अणदूर येतं, इटकळ येतं, बाबळगाव येतं, इकडून अं, चिवरी येते, इकडून अणदूर येतं. हे सगळे आजूबाजूचे खेड्याचे लोक पण इथे येतात.
आज अजून काय योजना, अजून काय कार्यक्रम आहेत का? अजून काय कार्यक्रम आहेत का?
कार्यक्रम काही असे साधे, कवा भजनाचा कार्यक्रम असतो, कवा कुठला कार्यक्रम ठेवला असतो. काल ऑर्केस्ट्राचा पण कार्यक्रम ठेवलेला होता.
आपण आलो आहे फुलवाडी येथे, नागनाथ महाराजांची यात्रा असते. यात्रेनिमित्त आपल्यासोबत अ, महाराज आहेत. त्या महाराजांना विचारू आपण यात्रेची अ, कशा प्रकारे अ, भाविकांना कशा प्रकारे सोयी सुविधा असते, मंदिराचे वैशिष्ट्य काय. तर महाराज, काय वैशिष्ट्य काय आहे मंदिराचं?
अ, अ, तर मी राम नागनाथ हांडगे या गावचा रहिवासी आहे आणि आमच्या गावात अ, जर म्हणजे सटीच्या टायमाला इथे यात्रा भरते आणि आजूबाजूचे बरेच काही भक्तगण काय नवस फेडण्यासाठी येतात आणि काय म्हणजे अ, थोडंफार म्हणजे अ, आता हे केव्हा स्थापना माहिती नाही आम्हाला. मला वाटतं हे अ, बरेच वर्ष झालं हे स्थापना होऊन आणि इथे बा- नवस फेडले जाते आणि जे भक्ताची जे मागणी म्हणजे जे असते, त्यांच्या जे इच्छा आहेत ते इच्छा त्यांच्या पूर्ण होतात. म्हणून आता हे मंदिराच्या वरून छोटे बाळ हे नवस फेडण्यासाठी छोट्या बाळाला वरून टाकणे आणि परत बऱ्याच लोकांना अन्नदान असते आणि बऱ्याच वर्षापासूनचा हा कालखंड असाच चालू आहे. परंपरेनुसार बरेच म्हणजे मला वाटतं आम्ही तर जन्मलो होतो तेव्हा तेव्हापासून हा कार्यकाळ चालू आहे आणि बरेच भक्त आजूबाजूचे येथे येते, प्रसाद घेतात आणि त्यांची जे मनोकामना आहे ते त्यांनी नवस फेडतात.
आलेल्या भाविक आलेल्या भाविक भक्तांना कशा प्रकारे सोयी सुविधा आहेत?
आलेले भाविक आल्यानंतर प्रथमतः येते, दर्शन घेतात, कुणाचं दंडवत असतं, यात्रे दिवशी दंडवत असते आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये जाते, साईडला मागे दोन मंदिर आहेत तिथं दर्शन घेतात, कुणाचं दंडवत असतं दंडवत घेतात, दंडवत घेऊन तिथं साईडला विहीर आहे, ते पुरातन काळाची विहीर आहे. ते आम्हाला आता आम्हाला तर ते माहिती नाहीये म्हणजे केव्हा पूर्वीपासून आहे ते तिथून हे करतात. आणि जर आमुष्याला आपल्या इथं अन्नदान असतं, आमच्या इथं अन्नक्षेत्र आहे आणि म्हणजे दासव कन्नडमध्ये तर दासव म्हणतात, ते वर्षानुवर्षी चालू आहे.
राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.